16 सुटला पडळकर केसरी मैदानातला 16 सुटला आणि 16 मध्ये 3 गाड्यात लढत चालू आहे. इकडं 2 नंबर वरती झरेकर आहे, त्यांना लढत पड्याल 3 नंबर वरती चिपळूणकर देत आहेत, त्याच्या पडेल्या साईडला लेंगरेकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारणार आणि बाजी मारली खुनी. लढत झाली दोघांमध्ये. आड्याल होते चिपळूणकर आणि पड्याल होते लेंगरेकर. दोघात लढत झाले, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. घ्या माग 17 लावून घ्या.
घ्या 17चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. 17 मध्ये एकला बिरदेव प्रसन्न आरोही रावसाहेब चौरे कुरुंदवाडी, 2ला भरत प्रसन्न बाबासाहेब बाळळे वाघोली पुणे, जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर, 3 वरती प्रियांश राहुल येडगे घानंद बाबू झंजे मामा शेठ गारळेवाडी, 4ला संत बाळमा प्रसन्न कुमार वीरा पृथ्वीराज माने विटा, 5 वरती सेवागी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव आणि 6 वरती राजवर्धन पडळकर पडळकरवाडी. हा गट क्रमांक या मधातला 17 सोडायचा आहे.
गट क्रमांक 16चा निकाल. 16 मध्ये सुंदर अशी 2 गाड्यात लढत झाली, त्या लढतीचा निकाल.